आणि त्या पेशंटच्या सोबत एक जण आलेला, रिकामी खाट म्हणून तो शेजारचाही झोपला. आणि यानं डॉक्टरनं इंजेक्शन घेतलेलं आहे, वरून सुई लावलेलं आहे, खालून औषधाची बाटली, आणि औषध घेत असताना इंजेक्शन मध्ये घरून डॉक्टरनीचा फोन आला. कोणाचा? डॉक्टरनीचा फोन आला. तसाच फोन खिशातनं काढला आणि कानाला व लावला. हा, कानाला लावला, इकडे इंजेक्शन भरतंय आणि इंजेक्शन भरता भरता घरून डॉक्टरनीचा फोन आला. तसे डॉक्टरनी म्हणली, होय होय डॉक्टर, आज आपला वाढदिवस आहे, आपला वाढदिवस आहे, लवकर घरी या. डॉक्टर डॉक्टरनीला सांगितलं, हे बघ पेशंट एकच आहे, तेवढं इंजेक्शन देतो आणि घरी येतो. हे डॉक्टरनी बरोबरच बोलतंय. खोटवर जे झोपलेलं आहे ते फोनच्या नादामध्ये जे पेशंट होतं ते बाजूला ठेवलं आणि शेजारचं आलं त्यालाच इंजेक्शन भरलं. जसं काय इंजेक्शन भरलं तसं ते म्हणत, डॉक्टर मी पेशंट नाही, हे पेशंट आहे. डॉक्टर म्हणलं घरच्या फोनमुळं हा गोंधळ झाला. तसं वय डॉक्टर घरी गेलं. डॉक्टर घरी गेल्याबरोबर डॉक्टरने सांगितलं, डॉक्टरने म्हणली, डॉक्टर साहेब आपला आज वाढदिवस आहे, बर मी वाढदिवसाला तुमच्याकडून एक मागणी मागणार आहे. माग बाई, काय मागायचं असेल तर माग. आणि मग डॉक्टरीन बाईंना सांगितलं, हे बघा माझ्या बापाच्या घरी भजनाची पेटी आहे, तबला आहे, टाळ आहे, वीणा आहे आणि माझ्या बापाच्या घरी भजन चालतं, तर मला असं एक मी मागणी मागणार आहे की जगामध्ये कोणाकडेच वाद्य नाही, ती वाद्य मला आणून द्या. कोणी? डॉक्टरीन बाईनं डॉक्टर साहेबांना सांगितलं, जगामध्ये जे वाद्य नाही असं नवीन वाद्य मला पाहिजे. मग डॉक्टर तिथनं निघालं, पुण्याला गेलं, वाद्याची दुकाने बघितली आणि त्या दुकानदाराला सांगितलं, जगात वाद्य नाही असं वाद्य मला पाहिजे. दुकानदार म्हणला, नाव सांग चाल का नाही, नाव सांगितलं तर वाद्य दिलं जाईल. नाही नाही, जगात नाही असं, तर त्याला नाव माहितच नाही ना. हम्म कुठं व वाद्य मिळालं नाही. तसं रिकाम्या हाताने घरी येत असताना तिकडून मित्र आला आणि मित्रानं तिथूनच पाहिलं, काय रे चिंताग्रस्त दिसतोस तू, झालं तरी काय, का नाराज आहे, का निस्थित आहेस? तो म्हणला, काय तुला सांगून उपयोगाचं आहे, माझ्या पत्नीनं सांगितलं की जगामध्ये जे वाद्य नाही ते वाद्य मला पाहिजे. मला पकवाज माहित आहे, मला वीणा माहित आहे, मला टाळ माहित आहे, मला तबला माहित आहे, सतार माहित आहे, ढोलचे माहित आहे, हम्म सर्व वाद्य मला माहित आहेत, पण जे वाद्य माहित नाही असं वाद्य मला पाहिजे. पत्नी म्हणते, करू काय? त्याचा मित्र हुशार होता. मित्र म्हणला, म्हणून काळजी करतो का, आपल्याकडं उपाय आहे त्याचा, काय मी आणून देतो वाद्य, काळजी करू नकोस, नाराज होऊ नको. हा मित्र म्हणलाय, बघ उद्या सकाळी तुला वाद्य आणून देतो, जे कुठंच नाही असं वाद्य, हा पण त्याच्याकरता कुंभारवाड्यात जावं लागल. हम्म मग कुंभारवाड्यातून एक गाडगा आणावं लागल. मगाशीच बाळूकाकांनी मला सांगितलं, महाराज आंध्रोडला महादेव महाराज कुंभारांना फोन करा, उद्या काल याला मडकं पाहिजे. आणलं का? बरं झालं. हा हे तस मडका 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 कुंभारवाड्यातून आणतो. या डॉक्टरचा मित्र कुंभारवाड्यात गेला आणि कुंभार दादाला सांगितलं, कुंभार दादा, कुंभार दादा मला एक मडकं द्या. कुंभार दादानं मडकं दिलं. हे पण हा हुशार होता. हा म्हणला, जगात वाद्य नाही असं वाद्य पाहिजे ना. मित्र हुशार. मित्रानं केलं काय, हम्म रात्री झाडावर चढला. ऐका बरोबर काय म्हणा, मांडी घाल घेत आहे घास की चावडी उतरवला म्हणला की मला त्रास होतो. झाडावर रात्रीच्या वेळेला झाडावर चढला. झाडावर होता आगी मोहाळ. त्यानं ती औषध वगैरे लावून माश्या चावू नाहीत म्हणून तो आग्या मोहाळ सगळं जमा केलं आणि एका ठक्क्यात भरलं. कोणी? डॉक्टरच्या मित्रानं. आगी मोहाळ एका ठेक्यामध्ये भरलं, खाली उतरला आणि जे मडकं आणलं होतं कुंभाराकडून त्या मडक्यात ती आगी मोहाळाच्या माश्या भरल्या. वरून मडक्याचं तोंड बांधलं. ते आतून आवाज असो बुंग बुंग. तस हा म्हणला हे वाद्य जगापेक्षा वेगळं आहे का नाही? मित्राकडे आला आणि डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब आपलं काम झालं. काय नवीन वाद्य आणलंय, जगात वाद्य नाही असं नवीन वाद्य आणलेलं आहे, द्या डॉक्टरीन बाईंना. आणि मग काय सांगावं महाराज, डॉक्टर साहेबांनी ते वरून बांधलेलं फडक, त्याच्यात आग्या मोहळाच्या माश्या, फिट्ट बांधलेलं मडक डॉक्टर बाईंना डॉक्टरनं आणून दिलं. ए बाई हे बघ, जगामध्ये वाद्य नाही असं वाद्य आहे. हा तो म्हणजे ना बापाच्या घरी पेटी आहे, पखवाज आहे, तबला आहे, वीणा आहे, टाळ आहे. जगामध्ये सुद्धा वाद्य असं नाही, हे वाद्य याच्यात आहे. हे वाद्य वाजवल्यानंतर वाजत, हे वाद्य वाजवल्यानंतर वाजत, पण हे वाद्य आपोआपच वाजत. तस डॉक्टरीन बाईंना दिलं, डॉक्टरीन बाईंना जसं मडकं घेतलं, थोडं मडकं डॉक्टर बाईंकडून हल्लं, तसल्या आतल्या माशा सर बुंग बुंग बुंग. डॉक्टर बाई म्हणली, बाया खरंच की नवरा असा असावा तर असा कडा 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 गोट. म्हणली भैया आणलं का नाही नवीन वाद्य माझ्या मालकाना नवऱ्यानं. आणि मग डॉक्टरीन बाईनं हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला. डॉक्टरीन बाईनं हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला. माझ्या मालकानं वाद्य आणले, माझ्या मालकानं वाद्य आणले, ही जगात कोणाकडेच वाद्य नाही. हा आणि संगीत भजन करायचंय या वाद्याकडून. आणि म्हणून काय म्हण सांगावं, गावातील सगळ्या प्रतिष्ठित प्रतिष्ठित पाटलीन बाय, मास्तरीन बाय, वकीलन बाय, ए या बघा कशाला वाजवायला लागलं. ए मास्तरीन बाय, डॉक्टरीन बाय, वकिलीन बाय, अशा सवासने व म्हणले बघा आज आपलं संगीत भजन. आणि प्रतिष्ठित प्रतिष्ठित सौरव महिला घराच्या आतमध्ये घेतल्या. त्याच्यात काय भजनी मंडळ आलं होतं, जुनी खोड. म्हणजे आम्ही सुद्धा भजनाला बसणार. हम्म पण डॉक्टरीन बाईनं सांगितलं आज महिला भजन आहे, पुरुषांनी याच्यात थांबायचं, चला बाहेर. सगळे व भजनी मंडळ पुरुष वर्ग बाहेर आणि कट्ट्यावरती जाऊन बसले. पण ते म्हणले महिला भजन सुद्धा पण सुंदर भजन असेल, आपण बाहेर ना ऐकू. हा डॉक्टरीन बाईनं आज सर्व सवासणी घेतल्या. म्हणजे असं करू, हा भजनाला सुरुवात आपण करू आणि हे भजनी आत येतील, खुडीचे येतील, आतनं कडी लावून.
आतनं कडी लावली. हा, आणि आता हे डॉक्टरीन बाई म्हणली भजनाला सुरुवात करायची, पण माझ्या मालकानं वाद्यच एवढं सुंदर आणलेलं आहे ही जगामध्ये सुद्धा वाद्य कोणाकडे नाही, हे आपोआप वाद्य वाजतंय. असं करू, या वाद्याचं उद्घाटन करू आले आणि मग आपण भजनाला बसू. म्हणजे मग हे मडक्याच्या वर जे फडक आहे हे फडकं सोडण्याचा कार्यक्रम म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम. म्हणजे पहिला मान कोणाला द्यायचा? डॉक्टरीन बाई म्हणजे बाई माझ्याच घरातला कार्यक्रम आहे, म्हणजे मी नाही योग्य, असं करा वकिलीन बाई. वकिलीन बाई म्हणजे मला बाई नको, आपल्या गावात मास्तरीन बाई आहे नवीनच आलेला, त्यांना द्या. मास्तरीन बाईंना काय माहित आहे याच्यात काय आहे? ती ताला ताला पुढं आली. हा, पदर कमरेला खावला, लगो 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 मडक्यापर्यंत हळदी कुंकू त्या मडक्यावरती वाहिलं आणि म्हणली बाई मी सोडू का या मडक्याचं तोंड वाद्य बघण्याकरता? तसं सर्वजण म्हणले सोडा बाई मॅडम सोडा. आता मॅडमला काय माहित आहे कसलं वाद्य आहे, पुढं काय व्हायचंय. हो, जसं का मॅडमनं हळद कुंकू वाहिलं आणि मडक्याचं जसं का फडक सोडलं, ती इतक्या वेळ बसलेल्या बिचाऱ्या कोंडू कोंडून धरीन जीव, कोंडून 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 आत बसलेल्या, म्हणजे कधी बाहेर येऊन कधी पडल. जशा का माश्या जशा आगे मोळाच्या बाहेर तशा मास्तरणीच्या तोंडावर, डॉक्टरणीच्या तोंडावर, वकिलनीच्या तोंडावर हे आतनं कडी लावलेली. आणि मग हे नुसत्या वरडायला लागल्या. हा, आतल्या ते भजनी मंडळाला आवाज बाहेर गेला. भजनी मंडळ म्हणलं ना हो, कोणचा राग आहे, हे कुठल्या रागात वरडते ते? त्यातलं एक म्हातारा कोडीचं म्हणलं अरे ते गवळण म्हणते ते वाटतं. हा, गवळणीला त्यांनी आताची सुरुवात केली. आणि असे कसे नाही ते रागात असेल गवळण, असू द्या. हो, दहा मिनिटं भजनी मंडळ बाहेरच, त्यांची तोंड चांगली सुजू दिली. हा, सगळ्या आग्या मोहाळानं डॉक्टरीन बाय, वकिलीन बाय, मास्तरीन बाय सुवासनी आलेल्या भजन बाजूला राहिलं आणि माशानं सगळ्या जमिनीवरती पडल्या. आणि भजनी मंडळ म्हणले काय र पुढचा अभंग ह्यांना आठवत नाही का काय? हे पुढं म्हणना त्या कशा गवळण म्हणना त्या अभंग म्हणना त्या, म्हणून बाहेर असणार भजनी मंडळ यांनी हे हळूच कडी काढली.
आणि डॉक्टरला यात बोलावलं, डॉक्टर साहेब हो तुमचं भजन चाललंय का? सगळे भजन गपची पाहिजे. कडी काढली डॉक्टर भजनी मंडळ यांनी जशी का बघितली, डॉक्टर आपला नमुना बघायला लागलो कुठं आहे. हा डॉक्टरची डॉक्टरीन असं तोंड झालेलं, त्याची त्याला ओळखू येईन आता हे तिथले कोणचे आहे. विठ्ठल. जीवाकडे जीवानं मागून जीवाची.